आपल्याला सगळ्यांना लग्नातल्या पंक्तीतला मसाले भात खूप आवडतो. आज मी तुम्हाला त्याच चवीचा मसाले भात कसा करायचा हे दाखवते. ह्याच्यात कांदा लसूण काही घातलेलं नाहीये, तरी सुद्धा हा मसाले भात अतिशय चविष्ट लागतो. नमस्कार, Shreya Athavale kitchen and आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर असा हा चवीला उत्तम, करायला सोपा मसाले भात कसा करायचा ते आता बघूया. मसाले भाताकरता तांदूळ घेतलाय. इथे मी सुरती कोलम तांदूळ घेतलाय. हा बघ असा बारीक असतो हा. तुम्ही आंबे मोहर किंवा बासमती तुकडा किंवा वाडा कोलम जो मिळतो तो तांदूळ घेतला तरी चालेल. 2 वाट्या तांदूळ घेते. 2 वाट्या म्हणजे वजनात पाव किलोपेक्षा थोडासा जास्त एवढा तांदूळ घेतलाय. तर हे तांदूळ मी धुवून घेते. ह्या चाळणीत घालून धुवून घेते. आपल्याला इथे हे तांदूळ भिजवून ठेवायचे नाहीत, सोक करून ठेवायचे नाहीत, तर असे धुवून निथळत ठेवून द्यायचे. एक 20 मिनटं ते अर्धा तास जास्तीत जास्त इतक्या वेळ आपल्याला हे तांदूळ धुवून ठेवून द्यायचे. भाज्या घेतल्या आहेत. 1.5 वाटी फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवरचे असे तुरे घ्यायचे. 1 वाटी गाजर घेतलेलं आहे बारीक चिरून आणि 1 वाटी मटार घेतलेला आहे. मी हा फ्रोझन मटार घेतला आहे, तुम्ही फ्रेश घेतलात तरी चालेल. मसाले भाताकरता आपल्याला एक मसाला करून घ्यायचा आहे. त्याच्याकरता 2 टेबलस्पून किंवा 2 मोठे चमचे सुकं खोबरं घ्या. 2 टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत. 2-3 लाल मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. 2 हिरवी वेलची घेतलेली आहे. दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे 1 इंच. 4 लवंगा घेतलेले आहेत. 2च मिरी घेतलेली आहे. 2 मसाला वेलची घेतलेली आहे. 2 तमालपत्र घेतलेली आहेत. थोडी कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. काजू पाकळी घेतलेली आहे. पहिल्यांदा हे सगळं मी भाजून घेते. पॅनमध्ये खोबरं घेतलंय, गॅस चालू केलेला आहे. आपल्याला हे सगळं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान खरपूस भाजून घेतलंय. आता काढते. तीळ भाजून घेते. तीळ भाजून झालेले आहेत. बाकी सगळा मसाला भाजून घेते. मसाला भाजून झालाय. ह्या गरम कढईतच हे सगळं घालून ठेवते. हे गार झालं की आपल्याला मिक्सरमधनं याची पूड करायची. खोबरं, तीळ, मसाला सगळा मिक्सरच्या जारमध्ये घेते. त्याची पावडर करून घेऊया. हे बघा, आपला मसाला वाटून झालेला आहे. इथे आलं किसून घेतलेलं आहे. मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही आलं मिरची वाटून घातली तरी चालेल. इथे 1 चमचा धन्याची पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा थोडी जास्त अशी जिऱ्याची पावडर घेतलेली आहे.
तुम्ही भातात अशी वेगळी घालू शकता किंवा जो आत्ता आपण मसाला वाटून घेतलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा सगळा मसाला भाजताना धने जिरे घालून भाजून घेतला तरी चालेल. 2 वाट्या आपण तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्याकरता इथे मी 8 वाट्या पाणी घेते. 1:4 असं हे माप घेतलेलं आहे. आता हे मी पाणी उकळत ठेवते. 20-25 मिनिटं होऊन गेलेली आहेत. हे बघा, असं छान मोकळे झालेत तांदूळ. मोठा पॅन घेतलेला आहे. नेहमी कढईसारख्या पॅनमध्ये मसाले भात करायचा, तो जास्त चांगला होतो. गॅस चालू केलाय. इथे पाव वाटे तेल घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालतीये, पाव चमचा हिंग घालतीये, हळद अर्धा चमचा, तमालपत्र घालते एक, थोडा कढीपत्ता, मिरची. आता हे सगळ्या भाज्या घालूया. आधी फ्लॉवर गाजर घालते. माझे हे फ्रोझन मटार आहेत त्यामुळे मी नंतर घालते. तुम्ही जर फ्रेश मटार घेतलेत तर आत्ता फ्लॉवर गाजर बरोबरच घाला. भाताकरता पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये 2 चमचे साखर घालते, 2 चमचे लिंबाचा रस घालते. पाण्यातच साखर आणि लिंबाचा रस घालायचा. दुसऱ्या शेगडीवर मी हे उकळत ठेवते. काजू घालूया. फ्लॉवरचे असे तुरेच घ्यायचे, फुलंच घ्यायची, अगदी बारीक नाही चिरायचा, नाहीतर त्याचा भातामध्ये गाळ होऊन जातो. आता तांदूळ घालते. तांदूळ घातल्यानंतर 2 मिनिटं हे चांगलं परतून घ्यायचं. व्यवस्थित असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आल्याचा किस घालूया. आत्ता जी मसाल्याची आपण पावडर केली आहे ती घालूया, ती सगळी घालायची. आता हे पुन्हा चांगलं परतून घ्यायचं. 1 चमचा गोडा मसाला घालायचा आहे. हा मी इथे अंबारीचा गोडा मसाला घेतलेला आहे. अंबारीचा गोडा मसाला नसला दुसरा घातला तरी चालेल, पण अंबारीचा गोडा मसाला जास्त चांगला लागतो ह्याच्यामध्ये. मी 1 चमचा गोडा मसाला घातलाय. तुम्हाला खूप स्पायसी हवं असेल तर अजून अर्धा चमचा घाला. हे बघा, हे छान तांदूळ आपले परतले गेलेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण पाणी उकळत ठेवलंय ते घालायचं आहे. आता हे मटार घालते. धना पावडर, जिऱ्याची पावडर, 1 चमचा मीठ घालते, चवीनुसार घाला, त्याला खूप छान टेस्ट येते. मी इथे फ्लॉवर, मटार, गाजर असं घातलंय. तुम्ही तोंडली, सिमला मिरची, वांगी, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या ह्याच्यात घालू शकता. हे बघा, याला उकळी आलेली आहे. आता मी गॅस बारीक करते. ह्याच्याखाली तवा घालते.
आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. पाण्याचं झाकण ठेवायचं. वरून पाण्याचं झाकण ठेवलं की बरेच वेळा आपला भात असा वरनं कडक होतो, तो कडक नाही होत, तो छान मऊ होतो. मधनंच ढवळायचा जास्त नाही, एक दोनदाच ढवळायचा. अगदी हलक्या हाताने एकदा खालीवर करून घ्यायचा. पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. भात शिजला का बघू. शिजलेला आहे भात. हे बघा, खालनं पण छान झालेला आहे, लागला नाही आहे अजिबात. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर 2 चमचे साजूक तूप असं भातावर घालायचं सगळीकडून. आणि आता झाकण ठेवून हे चांगलं 15-20 मिनिटं मुरून द्यायचं. असा हा आपला मसाले भात तयार झालेला आहे. रंग बघा किती सुरेख आलाय, छान मऊ शिजलाय. पुलाव आणि मसाले भात ह्याच्यात फरक आहे. पुलाव हा मोकळा असतो, मसाले भात मऊच पाहिजे. हा बघा किती छान मऊ झालाय. ह्याची तुम्ही आत्ता मूत पाडलीत तर अगदी छान त्याची मूत पडते. मी जे हे साहित्य घेतलं आहे या साहित्यात 7 ते 8 माणसांना हा मसाले भात पुरेल. वाढताना नेहमी वरून खोबरं कोथिंबीर अशी घालून द्यायची आणि वरून छान त्याच्यावर साजूक तूप घालायचं. असा हा आपला लग्नातल्या पंक्तीतला मसाले भात तयार झालेला आहे.